नमस्कार मित्रांनो, सारं काही तिच्यासाठी आठ सप्टेंबर प्रोमोमध्ये रघुनाथ घरामध्ये बाप्पा बसवतात आणि त्याची पूजा करत असतात. आता नीरज डायरेक्ट रघुनाथसमोर येतो, पण रघुनाथ मात्र त्याला इग्नोर करतो. तो म्हणतो, दादा मी एकदा निशीला भेटू का प्लीज? देवासमोर उभा राहून मी खोटं नाही बोलणार, एवढा तरी विश्वास ठेवा माझ्यावर. दादा, निशीला गैरसमज झाला आहे, मला फक्त तो गैरसमज दूर करायचा आहे. बंधू फक्त बघत राहतो. आता नीरज रघुनाथला हात जोडतो आणि म्हणतो, दादा मी जर काही चुकीचा वागलो असेल ना तर मी तुम्हाला पुन्हा तोंड नाही दाखवणार, तुमच्या आयुष्यातून कायमचं निघून जाईल, I promise. Neeraj खूप मनापासून बोलत असतो. आता रघुनाथच्या चेहऱ्यावरचा रागच निघून जातो आणि तो विचार करायला लागतो, कारण रघुनाथ मेघनाचे सगळे कारस्थान ओळखून असतो. तुम्हाला काय वाटतं, त्याने नीरजला एक चान्स द्यायला हवा की नाही, हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.